चाळीस नगरपरिषदांचे निकाल न्यायप्रविष्ट. कोर्टाचे निवडणूक प्रक्रियेवरील महत्त्वाचे निर्देश. राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतीच्या आरक्षण रचनेवरून सुरू असलेल्या कायदेशीर वादाला नवीन वळण मिळाले आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या ताज्या आदेशानुसार एकूण चाळीस नगरपरिषदांचे आणि सतरा नगरपंचायतीचे निकाल न्यायप्रविष्ट ठेवण्यात आले आहेत. या संदर्भात पुढील सुनावणी जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात असेल. न्यायालयाने स्पष्ट केले की संबंधित प्रकरणांची सुनावणी तीन न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर होणार असून ती जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात सूचीबद्ध केली जाईल. प्रलंबित प्रकरणादरम्यानही नगरपरिषदा, महानगरपालिका व नगरपंचायत निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणेच घेता येतील, असे न्यायालयाने म्हटले आहे. ज्या चाळीस नगरपरिषदा व सतरा नगरपंचायतीमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे, त्यांचे निकाल तात्पुरते रोखले जातील. अंतिम न्यायालयीन निर्णयानंतरच ते वैध ठरतील. इतर संस्थांसाठी निवडणूक प्रक्रियेला मार्ग मोकळा करण्यात आला आहे. उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी राज्य सरकार व राज्य निवडणूक आयोगाला निवडणुका सुरू करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आले आहे. परंतु आरक्षण कोणत्याही परिस्थितीत पन्नास टक्क्यापेक्षा अधिक नसावं. न्यायालयाने स्पष्ट केलं की इतर सर्व संस्थांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ठेवता येणार नाही. ही अटही निकालावर अवलंबून असेल. आता आणखी जानेवारीच्या निकालांवर सर्वांचं लक्ष लागलं आहे.